नाव सौ साक्षी संदीप जगताप.
ठीक आहे. नमस्कार. आज भव्य गौरी सजावट स्पर्धेचं परीक्षणाच्या निमित्ताने आम्ही आलेलो आहोत हडकोमधील एका अतिशय सुंदर अशा प्राचीन काळाची संस्कृती दिसणाऱ्या अशा एका घरी आणि त्यांचं नाव आहे, वहिनी नाव काय तुमचं?
सौ साक्षी संदीप जगताप.
साक्षी जगताप वहिनींच्या आपण घरी आलेलो आहे. वहिनी, मी तुम्हाला एक छोटेसे प्रश्न विचारणार आहे, त्याची उत्तरं द्या. आपण जनरली सगळ्यांना असं मेसेज पाठवतो की ज्येष्ठ गौरींच्या आगमनानिमित्त आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर ज्येष्ठ गौरीच का आपण म्हणतो, काही सांगू शकाल का?
हो, कारण भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्दशीला गणपती बसतात आणि भाद्रपद महिन्यामध्ये ज्येष्ठा नक्षत्र येत असल्यामुळे आपण ज्येष्ठा गौरीचं आगमन.
वा, खूप सुंदर उत्तर दिलं वहिनी. माझा दुसरा प्रश्न असा आहे की आपण गौरीला जेव्हा जेवायला बोलवतो तर किती भाज्यांचा त्याच्यामध्ये उल्लेख असतो किंवा किती भाज्या प्राचीन काळापासून आपल्या संस्कृतीमध्ये बनत आलेल्या आहेत, काय सांगता येईल?
हो, बहुतेक 16 ते 18 अशा भाज्या बनवू शकतो आपण.
त्याचा नैवेद्य आपण गौरीला दाखवू शकतो.
हो.
वा, खूप सुंदर वहिनी तुम्ही उत्तर दिलेलं आहे. आता हा जो एवढा सुंदर तुम्ही eco friendly आणि नैसर्गिक सिद्धेश्वराचं तंतोतंत देखावा दाखवलेला आहे, याच्या मागची कल्पकता किंवा याची मागची संकल्पना कोणाची आणि कशी ती तुम्ही इथे उतरवली?
हो, माझ्या कुटुंबियांची संपूर्ण श्रद्धा सर्वप्रथम गणेश, श्री गणेश आणि महादेवांवरती फार आहे. त्यामुळे आम्हाला ती कल्पना अचानक सुचली गेल्या वर्षी आणि सलग दरवर्षी माझे आहो 27 वर्ष झाले दरवर्षी केदारनाथांना जातात.
वा, क्या बात आहे. आणि ते तुमची भक्ती तुमच्या संकल्पनेमध्ये, तुमच्या सादरीकरणामध्ये आज दिसून आले.
ती आज दिसून आली. दिसून आली.
माझी मैत्रीण आहे अमृता, जी मला मदत करते, त्यांना पण एक प्रश्न आहे.
गौरी किती दिवस असतात?
गौरी 2.5 दिवस असतात.
बरोबर. खरंच खूप सुंदर केलंय, मस्त केलंय, छान.
खूप सुंदर केलेला आहे आणि
आणि मेन म्हणजे तुमच्या मुलींचं पण आणि काकांचं पण खूप खूप नाही का आभार मानाल तेवढं कमीच आहे. आणि हे आम्हाला दर्शन भेटलं कुठल्या तरी, आम्ही कुठेतरी पुण्य केलं असेल त्यामुळे हे दर्शन आम्हाला आज भेटलंय सिद्धेश्वर देवाचं.
साक्षात सिद्धेश्वराचं दर्शन मिळालेलं आहे. आणि जर दादा तुम्हाला तिथं घेता आलं तर ते सुंदर असं बघा, एक नमूद करावं असं वाटतं माझ्या ऑब्झर्वेशन नुसार.
नक्कीच नक्कीच,
इथून जर पाहिलं तर तुम्हाला पिंडीचं दर्शन भेटेल.
हो हो, नक्कीच नक्कीच.
इथून पाहताल तुम्ही तर एवढ्या बारकाव्याने यांनी देखावा केलेला आहे, तर यांच्यावर सिद्धेश्वराची निश्चितच कृपा हो. आणि यांच्या सर्वांच्या आग्रहाखातर यांच्यासाठी तुम्ही एक उखाणा घ्या सुंदर.
ठीक आहे, एक उखाणा घ्या, मस्त पैकी.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाते वाकून संदीपरावांचे नाव घेते. तुमचा सर्वांचा मान.
छान,
वा, खूप सुंदर, छान वाटलं तुमचा देखावा पाहून.
मस्त,
धन्यवाद. आणि मुलाखत सुद्धा तुम्ही खूप सुंदर दिली.
छान दिली.
आपले जे आमदार आहेत, सगळ्यांचे आवडते आमदार संजयजी जगताप सरांकडून, जे भाजपाचे नेते आहेत, यांच्याकडून तुम्ही या गौरी सजावट स्पर्धेमध्ये भाग घेतल्याबद्दल आम्ही तुम्हाला शुभेच्छा पण देतो आणि तुमचे हार्दिक अभिनंदन पण करतो.
त्यांच्याकडनं तुम्हाला.
असेच भाग घेत राहा आणि सर्वांना प्रेरणा देत राहा. धन्यवाद.
40 years.